नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला. तर माझ्याकडे वाॅशेबल उलन रांगोळी मॅट तयार करून मिळेल. सध्या ह्या अशा पद्धतीच्या उलन मॅटचं खूप ट्रेंड चालू आहे. तर दसरा दिवाळी आली आहे आणि बऱ्याच महिलांना वेळ नसतो, तर अशा पद्धतीने उलन मॅट रांगोळी घरात असेल तर झटपट अशी आपली रांगोळी तयार होते. तर यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. तर इथे मी समई आसन घेतले, कलश आहे, त्यानंतर हाफमध्ये देखील रांगोळी आहे. दिवाळीसाठी इथे मी छोट्या छोट्या पणत्या देखील तयार केलेल्या आहे. कमळ आहे, त्यानंतर हाफमध्ये वेगवेगळ्या फुलांचे आकार देखील तुम्हाला मिळतील. समई आसन, त्यानंतर हाफमध्ये देखील फुलं आहेत. मोठ्या रांगोळीमध्ये मोर आहे, त्यानंतर नागाऱ्याची डिझाईन आहे, फुले आहेत, अशा पद्धतीचे पाऊल आहेत. तोरण देखील अशा पद्धतीने तयार करून मिळेल. त्यानंतर उंबरापट्टी आहे, वेगवेगळ्या आकारामध्ये तोरण देखील आहे. त्यानंतर उंबरापट्टी आहे, फुलामध्ये उंबरापट्टी आहे, त्यानंतर पावलामध्ये देखील आहे. तर ही उंबरापट्टी खूपच चालत आहे. बऱ्याच महिलांनी मला अशा पद्धतीचे पावलाची मॅट मागवली आहे. लवकरात लवकर तुम्हाला दिवाळी दसऱ्यासाठी रांगोळी मॅट मागवायची असेल तर कमेंटमध्ये हाय करा. त्यानंतर तिथे मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईल, त्यामध्ये तुम्ही रांगोळी मॅटसाठी ऑर्डर करू शकता. तर इथे मी तुम्हाला सर्व रांगोळ्या अशा पद्धतीने ठेवून दाखवते. कॉर्नर पीस ठेवला आहे, त्यानंतर उंबरापट्टी आहे, हाफमधील फुले अशा पद्धतीने तुम्ही भिंतीला देखील किंवा पायरीवर देखील ठेवू शकता. अशा पद्धतीच्या रांगोळी मॅट तुम्हाला हवे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला देखील मला मेसेज करून ऑर्डर करू शकता. इंस्टाग्रामला देखील आपल्या रांगोळी मॅटचे वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तिथे देखील तुम्हाला रांगोळी मॅट मागवायचे असेल तर तिथे मी नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तर ह्या माझ्या सगळ्या ऑर्डरच्या रांगोळी मॅट तयार झालेल्या आहे. आता मी ऑर्डर देखील पॅक करत आहे. तर एका ताईंचे तोरण आहे, त्यानंतर उमरापट्टी, समई आसन हे सर्व आता मी पॅकिंग करत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मैत्रिणींनो, लवकरात लवकर ऑर्डर बुकिंग करण्यासाठी इथे मी तुम्हाला कमेंटमध्ये व्हॉट्सअप नंबर देणार आहे, त्यामध्ये तुम्ही ऑर्डर बुकिंग करू शकता. दिवाळीसाठी वाॅशेबल रांगोळी मॅट मागवायचे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर बुकिंग करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ujjwala recipe Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.